दादागिरी नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्या बडा तो क्या बडा, क्या बडा तो क्या बडा, क्या बडा तो क्या बडा, नहीं चलेगी, नहीं चलेगी. निवडणूक अधिकारी ह्यांच्याकडे जेवढे उमेदवारांचे नामनिर्देशन आहेत त्यातला एकही उमेदवाराचा बी फॉर्म पोचलेला नाही.
असे किती उमेदवार आहेत?
भाजपचा
असे किती उमेदवार आहेत?
आज जेवढे ह्याच्याकडे आहेत आम्हाला माहित 20 का किती आहे?
आज जेवढे आहेत तेवढे सगळे उमेदवारांचे त्यांचे बीजेपीचे बी फॉर्म पोहोचलेले नाहीये. वेळेच्या आत त्यांनी बी फॉर्म दिलेले नाहीये. ही जी सत्ताधाऱ्यांची जी लोकांना मनमानी कारभार करून सत्ताधारी या अधिकाऱ्यांच्या वर जर अशी जुलूमशाही करत असतील तर आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही
जोपर्यंत आरो आतून दरवाजा उघडणार नाही, दरवाजा बाहेरून नाही आहे बंद, दरवाजा आतून बंद आहे. आतला दरवाजा बाहेरची माणसं कसं उघडू शकतात?
आरोनी सांगितलं पाहिजे,
तुम्ही बाहेरनं प्रेशर करताय, दरवाजा उघडायला लावताय, पण आरोनी पोलीस येत आहेत, दरवाजा वाजवत आहेत.
आरोनी सांगितलं पाहिजे.
माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, साहेब आपण असा अन्याय करू नका. तुम्ही आजवर कायद्याने चालणारी मंडळी आहे. तुम्ही कुठलेही एक PI साहेबांनी बघितलं, आमच्या भगिनी पोलीस येत आहेत, त्यांना बळजबरी करतायत, दाबा, बाहेरनं हे करा. माझी विनंती आहे साहेब, बाहेरून एक तोपर्यंत आरो जोपर्यंत आवाज देत नाहीत तोपर्यंत हा दरवाजा कुणी उघडू नका. आतून कडी आहे, त्यांना कुणी प्रेशर करू नका. रात्रीचे 2 वाजू दे, सकाळ होऊ दे, उद्यापर्यंत बसू. सकाळपासून जेवलो नाही, इथं झोपल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मुडद्यावरनं जावं लागेल. तोपर्यंत एकाला सुद्धा आत जाऊ देणार नाही.
बापू बापू, पण टोकन वाटणार म्हणले होते, टोकन काय दिलंय का?
टोकन वाटण्याचा विषय नव्हता. टोकन वाटण्याची मुदत उमेदवारासाठी होती. उमेदवार आत आहेत, उमेदवारांसाठी टोकन होतं. उमेदवारांची आत काही माणसं अडकलेली आहेत. ही बी फॉर्म द्यायला पक्षाची जी काही प्रतिनिधी येतात तो बी फॉर्मचा कागद होता. तो बी फॉर्मचा कागद आत पोचलेला.
भाजपचे कोणकोणते पदाधिकारी आले होते?
आज भारतीय जनता पार्टीच्या 3 आमदारांचा मतभेदाचा फटका या ठिकाणी त्यांना बसलेल्या वेळेत त्यांचा निर्णय झाला नाही. 3 वाजता आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि रोहिणीताई तडवळकर आत आले. त्याच्यानंतर या ठिकाणी 3 वाजून 5 मिनिटानंतर RO 4 आणि RO 5 यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केले. दोन्ही ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. सत्तेचा गैरवापर करून, सत्तेचा प्रेशर या ठिकाणी वापरून आपले बी फॉर्म सबमिट करण्याचा प्रयत्न करत आहेत. या राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तर आम्ही तर हरकत घेतच आहोत, पण मीडियाच्या सगळ्या बांधवांनी या सगळ्या घटना आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेल्या आहेत. मी आपल्याला देखील विनंती करतो की तुम्ही आमची न्यायाची भूमिका घ्यावी.
मला तुम्हाला इन कॅमेरे सांगायचं आहे, या मुलीला बाहेरून खिडकी आहे, त्या खिडक्यातून मागून कॅमेरे पाठवा. खिडकीपाशी माणसं उभारलेत, पण खिडकीतून कागद आत जाऊ शकतात, तुम्हाला माहित आहे. हे माणसं काही बदलू शकतात. कागद आत पाठवण्याचं काम खिडकीच्या माध्यमातून चाललंय. आरोनी माईकवर सांगितलं होतं की दरवाजा बंद झाल्यावर, वेळ संपल्यावर मी कुणालाही घेणार नाही. मला माहित आहे 15 तारखेपर्यंत ही सगळं प्रशासन निवडणूक अधिकाऱ्याच्या ताब्यात आहे. कमीत कमी या 15 दिवसात तरी कायद्याचा मान ठेवा. या 15 दिवसात तरी तुमची दादागिरी करू नका. या 15 दिवसात तरी पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. या 15 दिवसात प्रशासनाला काम करू द्या. एवढीच हात जोडून विनंती. तर आम्हाला इथं जीवाची बाजी लावावं लागेल.
आणि इथं सर्व पक्षाचे आहेत.
आम्ही
भूमिका काय हरकत घेणार का सगळ्या प्रकरणावरती?
हरकत नाही, आम्ही सांगितलंय आरोनी बाहेर याव.
बी फॉर्म त्यांच्या हात नाही.
जी वस्तुस्थिती घडली आहे, जी इन कॅमेऱ्यात घडली आहे, जी सगळ्यांच्या डोळ्यात दिकत घडली आहे, ती वस्तुस्थिती सांगावी. मला विश्वास आहे आज पण आपलं प्रशासन, पोलीस कायद्याने सगळं चालतात. पोलीस संविधान कशा पद्धतीनं संविधानाचा मान होईल अशा पद्धतीनं पोलीस काम करतात, प्रशासन काम करतात. पण काय मंडळी या सगळ्या गोष्टी धाब्यावर बसवण्याचं काम करायला लावत असतील तर आमचा जीव गेला तर बहात्तर. पण आम्ही सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं, फक्त काय शिवसेनेचा मी आहे असं नाही. आपले उबाठा गटाचे आमचे दासरी साहेब आहेत, चेतन भाऊ नरोटे आहेत, आमच्या सगळे मनसेचे आहेत, सर्व पक्ष एक आहेत, अपक्ष उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस सगळे
ज्या उमेदवारांना कुणी नामनिर्देशन पत्र दिलं नाही, त्यांना बी फॉर्म दिला नाही, अशा लोकांचं काय?
साहेब, कायदा सगळ्या बरोबर आहे. त्यांचे बी फॉर्म गेलेले नाहीत, त्यांचे बी फॉर्म गेलेले
काय अंदाजित आहे काय?
पत्रकार बंधू या घटनेचे साक्षीदार आहेत.
नाहीत.
आणि सगळे पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज या कशा पद्धतीचा तुमच्या कॅमेऱ्यासमोर ते आपल्या सत्तेचा गैरवापर व्हायला लागला तुम्ही बघायला लागला.
या घटनेचे साक्षीदार.
माझी विनंती आहे, आपल्यामध्ये जर कायद्याबद्दल ह्याच्याबद्दल काय सुविधा असली तर ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर, देशभर कशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चालला हे दाखवलं पाहिजे. मी हात जोडून बापू, किती प्रभागाच्या यादी?
बापू बापू